Good evening friends. कृषी विद्यापीठात सत्तावन्न टक्के जागा रिक्त आहे मित्रांनो, तर ही भरती लवकरच येऊ शकते. दोन हजार पंचवीसमध्ये डिसेंबरच्या अगोदर ही भरती येऊ शकते मित्रांनो. तर बघूया आपण कोणत्या कोणत्या जागा असणार आहे. बघा, बघू शकता तुम्ही हे अपडेट कधी आलेले बघा, तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले. महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेकडून आकृतीबंध नाही बघा, प्रभारीचे राज्य काय म्हणणं आहे बघा तुम्ही. विकासचंद्र रस्तोगी कृषी विभाग प्रधान सचिवचं काय म्हणणं आहे बघा. महाराष्ट्र कृषी महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेच्या महासंचालक वर्षा लढा यांची नियुक् नुकतीच नियुक्ती झाली आहे. आकृतीबंध तयार झाल्यानंतर हे मंत्रालयात मान्यतेसाठी येईल. विधी व न्याय विभाग आणि वित्त विभागाची मान्यता मिळाल्यानंतरच हे मंजूर करण्यात येईल. बघा, बघू शकता तुम्ही कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठामध्ये कोणत्या विद्यापीठामध्ये किती जागा रिक्त आहे बघू शकता तुम्ही. बघू शकता मंजूर पदे, भरलेले पदे, रिक्त पदे आणि टक्केवारी बघा. तर वसंतराव नाईक मरा मराठवाडा कृषी विद्यापीठमध्ये बघा किती रिक्त पदे, अठराशे नव्वद. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी बघा चोवीसशे अठ्ठ्याण्णव पदे रिक्त आहेत. डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ बाराशे चौऱ्याहत्तर रिक्त पदे बघा. डॉक्टर बाबासाहेब सा डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ सातशे एकवीस. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो एवढ्या विद्यापीठमध्ये रिक्त जागा बघा. तर मंजूर किती झालेलं बघू शकता तुम्ही. वसंतराव नाईकमध्ये बघा एकोणतीसशे बहात्तर मंजूर झालेले पदे आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठमध्ये बघा चार चार हजार पाचशे तेहतीस. तर यापैकी बघा तुम्ही एक हजार भरलेले आहेत वर्षे बघा वसंतराव नाईकमध्ये. तर एवढे पदे रिक्त मित्रांनो, या साईडचे हे पदे भरलेले आहेत आणि या साईडचे मंजूर झालेले आहेत. तर एवढे पदं भरले गेलेत आणि एवढे आता रिक्त आहेत सध्या. तर बघू शकता तुम्ही, शक्यतो मित्रांनो ही जाहिरात लवकरच येण्याचे चान्सेस आहे मित्रांनो, कारण की आता इलेक्शन असल्यामुळे, निवडणूक असल्यामुळे डिसेंबरच्या अगोदर ही जाहिरात येऊ शकते शक्यतो. तर अभ्यासाला लागा मित्रांनो, खूप गोल्डन चान्स आहे, कारण की भरपूर आता हे दोन ते तीन महिन्यामध्ये तर भरपूर वॅकन्सी येणार आहे सर्वच डिपार्टमेंटमध्ये. तर वेळ न वाया घालवता आत्तापासूनच तयारी लागा, जेणेकरून पुढच्या वर्षी तुम्ही तुमच्याकडे एखादी पोस्ट असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.